हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. Thank you so much. माझ्या त्या व्हिडिओला खूप छान कमेंट आहे, परंतु जास्तीत जास्त कमेंट असे आहेत की ताई तिचा विषय सोडून दे आणि हा व्हिडिओ तुझ्या चॅनलवरून डिलीट कर. बरोबर? मी तो व्हिडिओ टाकण्याचे उद्देश सांगते. सगळ्यात पहिले किती व्यक्तींना म्हणजे खोटं बोलत होती की बाबा माझ्या सासूने मला मारलं किंवा नवऱ्याने मला मारलं, मला त्यांनी काहीच सामान दिलं नाही, फक्त चार पाचच सामान दिलं असं होतं. म्हणून मी तो व्हिडिओ टाकला होता की या बाईने गल्लीतल्या लोकांना शिव्या दिल्या. म्हणजे भरपूर एका तर एक तकलीफ अशी आहे की अक्षरशः हिनं बिअरची बॉटल फोडली आणि एकदम सासूच्या अंगावर गेली मारायला, नवऱ्याच्या पण अंगावर मारायला गेली आणि म्हणत होती एक तर तुझा मर्डर करणार, एक तर तुझ्या आईचा मर्डर करणार, एक तर तू जिवंत राहणार, एक तर मी जिवंत राहणार. बरोबर? असे पण आहे, पण मला ते टाकायचे नव्हते, तर मी ब्लर करून टाकला, कारण मी तिच्या सासू सासूची आणि नवऱ्याची परवानगी घेऊनच तो व्हिडिओ टाकलेला आहे. असं नाही उठला की टाकला. आणि मला पण कायदे कानूनचं ज्ञान आहे की तुम्ही एकदम कोणाचा चेहरा दाखवू शकत नाही. तर ज्या कोणाला असं वाटते माझे ते व्हिडिओ आहेत तर त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करा. तक्रार केल्यानंतर तुम्हाला सगळ्यात अगोदर हे विचारण्यात येणार की बाबा तुम्ही प्रॉपर कुठले आहे, तर तुम्हाला सांगावं लागेल गावाचं नाव. मग तुम्ही ते गाव सोडून पुण्यामध्ये का बरं रिपोर्ट देताय, तर तुम्हाला सविस्तर प्रकरण सांगावं लागणार की मी नवऱ्याला सोडून माझ्या बॉयफ्रेंडसोबत राहते असं तसं, आणि मी अशा अशा पद्धतीने माझ्या सासरकडच्यांची बदनामी केली होती, नवऱ्याला नामर्द वगैरे बोलली होती, तुझी आई घालू नको, असे तुम्हाला डिटेलमध्ये सांगावं लागणार. नंतर तुम्हाला मारझोड झाली, नंतर त्याचा रिपोर्ट पोलीस स्टेशनमध्ये घेतला नाही, म्हणजे सर्व तुम्हाला प्रकरण सांगावं लागेल पहिलं, कारण ते पोलीस स्टेशन आहे तिथं दोन्ही पण बाजू ऐकतात, एकदम असंच नाही की तुम्ही गेले आणि लगेच तुमचा रिपोर्ट लिहून घेतला. ओके. नंतर तिथं तुम्हाला सांगावं लागेल की पुण्यामध्ये तुम्ही कुठं राहता, कोणाच्या घरात राहता. करे तुझ्यासाठी आहे, नीट नीट अशी कान खोलून ऐकून घे. तर तुला मालकाचं नाव सांगावं लागेल, मालकाचा नंबर द्यावा लागेल, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर तुझी जी आहे ती समस्या ते लिहून घेतील, मग आम्हाला बोलावण्यात येणार, मग आम्ही जाणार, मग तुझ्या घरमालकाला आम्ही त्यांना म्हणू सर आम्ही नाही पण घरमालकाला फोन लावा आणि विचारा हिच्यासोबत कोण राहते. हां ठीक आहे, तू म्हणते ना की तो माझा स्वतःचा निर्णय आहे, मला कोणासोबत राहायचं कोणासोबत नाही. हो, तू तोचा तुझा स्वतःचा निर्णय आहे बाई. तू कपड्यासारखे रोजचाही नवरा बदलला आणि रोजचाही बॉयफ्रेंड केला आणि कुठंही जाऊन झोपली तर आमचं काही नाक जाणार नाही, तुझ्या शरीरानं करशील तू, त्याच्यात मी पण ॲग्री आहे. परंतु आपल्या भारतीय याच्यानुसार आपल्याला आपल्या नवऱ्याला कायदेशीररित्या डायव्हर्स द्यावा लागते आणि नंतरच दुसरा करण्याचा अधिकार आहे, असं एवढं मला माहिती आहे. आणि तू म्हणते तुझं पण दोन नवरे केलेले आहेत, हे तर जग जाहीर आहे, काहीतरी नवीन सांग, ठीक आहे. पहिला मी कायदेशीररित्या सोडला, दुसरा मी कायदेशीररित्या केला, आणि मी माझ्या नवऱ्याला शिव्या घालू दे, काही घालू दे, परंतु माझे सासरचे तुझ्या सासरच्या कडच्यांसारखे पुरावे देत पुऱ्या गावात फिरत नाही आहे, ठीक आहे ना. कधी माझ्या मागेही तू गेली ना माझ्या सासरकडच्यांपर्यंत, ते माझ्याविषयी चांगलेच बोलणार आहे, एवढी मला गॅरंटी आहे. कारण आप त्यांना माहिती आहे खोट आमच्या सुनीत नाही, आमच्या मुलात आहे.
आता हा विषय झाला. आता तुम्ही म्हणता की तू हिच्या काय याच्यात भाकरी भाजून घेत आहे किंवा तू हिच्या मागं काय लागत आहे, असं तसं जे काही म्हणत आहे त्याचं मला उत्तर द्यायचं आहे की ठीक आहे ना, हिचं जे पर्सनल आहे ना हिनं पर्सनल ठेवायचं होतं. पब्लिकमध्ये तुम्ही व्हिडिओ टाकता, नवऱ्याला शिव्या देता, जे काही करता, तर ते पब्लिक मॅटर नाही राहत, ते पर्सनल राहत नाही, ते पब्लिक होऊन जाते, बरोबर. बरं, तुम्ही नवऱ्याला शिव्या घालता, सासरकडच्यांना शिव्या घालता, तर तुम्ही कमेंट बॉक्स ऑन ठेवा ना, कमेंट बॉक्स तुम्ही ऑन ठेवा, म्हणजे जनतेचं पण मत ऐका की तुमच्या त्या शिव्यात ते जनता किती शामिल आहे, बरोबर. मला पण वाईट कमेंट येतात, परंतु मी कसं त्यांच्या तोंडी लागत नसते, कारण मला माहिती आहे की ते कोणत्या पार्टीकडून आलेली गाडी आहे, तर त्याच्यामुळे मी त्यांना हात जोडते आणि ब्लॉक करते, असा माझा नियम आहे. तर जोपर्यंत ही बाई माझ्या पर्सनलमध्ये शिरली नाही तोपर्यंत मी हिच्या पर्सनल शिरली नाही. सोळा की कोणत्या तरी मला वाटते सोळा तारखेला हिच्या घरात जो कोणता वाद झाला होता त्याच्या अगोदर मी हिला समजावून सांगितलं होतं, हिनं जे व्हिडिओ टाकला होता तेव्हा, तर मी हिला समजावून सांगितलं होतं की बाई तू असं करू नको, व्हिडिओ टाकू नको, जे काही आहे. तर ती म्हणे हा माझा पर्सनल विषय आहे ताई, तुम्ही माझ्या मतात बोलू नका. मी म्हटलं ठीक आहे, परंतु याचे जे हे म्हणतो ना आपण काय म्हणतो त्याला संकट किंवा जे परिणाम आहे ना ते खूप वाईट होणार आहे, हे मी तिला सांगितलं. आणि त्या दिवशी तिच्या घरात ते घटना झाली, ते झाली. मग दुसऱ्या दिवशी मला कुलदीप सर जे आहेत सर, तर त्यांचा कॉल आलेला. मग त्यांनी मला सांगितलं की ताई अशी अशी घटना झालेली आहे. मी म्हटलं समोरच्या व्यक्तीसोबत मला बोलायचा इंटरेस्ट नाही आहे, नाही तर तिने सांगा की याच्यातला एक शब्द तरी खोटा आहे. तर मी तिला स्पष्ट सांगितलं होतं, मला म्हणजे त्या सरांना सांगितलं मला समोरच्या व्यक्तीसोबत बोलायला थोडासा इंटरेस्ट नाही आहे, कारण तिने कालच नातं तोडून टाकलेलं आहे, तिनं डायरेक्ट सांगितलेलं आहे मी काय टाकावे काय नाही माझ्या चॅनलवर, हा माझा पर्सनल रिझन आहे, तू त्या तुम्ही त्यामध्ये पडू नका. मग ते सर बोलले की नाही ताई असं नका करू, ती तिच्यासोबत असं झालं तसं झालं. मी म्हटलं तिच्या कर्माचे फळं तिला भेटले आणि आजही एकच म्हणते तिच्या कर्माचे तिला फळं भेटलं, कारण ती एवढी खोटं बोलते ना, तिच्यासारखं खोटं कोणीच बोलू शकत नाही, हे तिला पण माहिती आहे की ती किती खोटं बोलत आहे. तर मग ती मला बोलली मी जे मी म्हटलं मला सांग तू जे व्हिडिओ टाकत होती तेव्हा मी तुला काय समजून सांगितलं लास्ट रेकॉर्डिंगमध्ये, ती रेकॉर्डिंग अजूनही माझ्याजवळ आहे. तर तिला मी सांगितलं होतं की इथून पुढे तुझी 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 इच्छा कुठेही माझं नाव घेऊ नको आणि माझे असलेले व्हिडिओ त्याही दिवशी मी तिला सांगितलं होतं डिलीट कर, माझा तुझा काही संबंध नाही आहे. तर ती म्हणे ठीक आहे. तर ती म्हणे हो तुम्ही मला समजावलं होतं. तर ती म्हणे मी जे काही केलेलं आहे, जे काही टाकलेले आहेत व्हिडिओ त्याचा भोग मी भोगलेला आहे, अक्षरशः मला मारझोड आहे, माझा मोबाईल फोडून टाकलेला आहे, पोलिसांनी माझा रिपोर्ट घेतलेला नाही, उलट पोलिसांनी मला गलिच्छ प्रकारच्या शिव्या दिलेल्या आहे. आणि माझ्या तर हिने मला स्वतः सांगितलं की तुम्ही रेकॉर्डिंग करा आणि रेकॉर्डिंग केल्यानंतर म्हणजे लोकांना हे सांगा की माझ्यासोबत असं असं झालेलं आहे आणि मला त्याचं भोग भेटलेलं आहे आणि काही दिवस माझे व्हिडिओ येतील नाही. आणि मला सांगा, जर एवढं वातावरण खराब असताना कोणती सून किंवा मुलगी आपल्या बॉयफ्रेंडला एवढी मार खाल्ल्यानंतर गावात बोलावते? तर हिनं त्या बोचऱ्याला बोलावून घेतलं होतं आणि हिचं काय प्लॅनिंग झालेलं आहे हिचं तिला माहिती आहे. त्याच्या पहिले हिने व्हिडिओ पण टाकला होता की बाबा माझा मुलगा आजारी आहे. तर हिने म्हणजे त्याच दिवशी त्या बोचऱ्यासोबत पुण्याला चालली गेली. मुलगा आजारी होता, परंतु मुलांची तीन ते चार दिवस हिने फोन पण उचलले नाही की माझ्या मुलाला ताप आहे काय आहे. आणि ही म्हणते माझ्या मुलाची मला काळजी आहे, बरोबर. मग त्याच्यानंतर कॉलवर बोलता बोलताच मग म्हणे आता काय करू काय नाही सुचत नाही आहे मला असं तसं. मग मी म्हटलं की बाई झालं गेलं विसरून जा, बघ तुला काय करायचं आहे तो. तर नाही म्हणे मला बोचऱ्यासोबत लग्न करायचं आहे म्हणे डायव्हर्स घेऊन. मग तो जर व्यक्ती समोरचा शांततेनं डायव्हर्स द्यायला तयार होता. आणि त्या दिवसचं पण सांगते की हिच्या घरात हिची जाऊ बोलायला आली होती की बाबा तू व्हिडिओमध्ये मला का अशी बोलली, तर हिने डायरेक्ट मोबाईल चालू केला आणि त्यांना शिवेगाळ सुरू केली, म्हणून त्यांनी मोबाईल हिचा फोडून टाकला आणि पोलिसांनी हिचा नि हे पण घेतला. आणि जर हिला एवढी मारहाण झालेली होती तर मग मला तरी वाटते पोलीस स्टेशनमध्ये मार झा मारझोड झाल्यानंतर त्या महिलेचं मेडिकल करण्यात येते. परंतु ही ना गाडी हिने काढली आणि गाडी घेऊन डायरेक्ट जो मुलगा हिच्या व्हिडिओ दिसत होता झोमॅटोवाला त्या मुलाच्या घरी गेली, त्याच्या घरी गाडी ठेवली आणि त्या व्यक्तीला घेऊन ती पोलीस स्टेशनला गेली. त्याच्या अगोदर हिच्या फॅमिलीवाले पोलीस स्टेशनमध्ये हजर होते, हिचे व्हिडिओ वगैरे दाखवले होते आणि सर्व झालेलं होतं. आणि म्हणून हिचा म्हणजे त्यांची केस त्यांचा रिपोर्ट त्यांची केस आधी घेतली आणि नंतर हिचा घेतला, बरोबर. त्याच्यानंतर मग दुसऱ्या दिवशी मग कॉल म्हणजे जे कुलदीप सर आणि आम्ही कॉलवर बोलत होतो तर तेव्हा तेव्हा म्हणजे हिला मी म्हणे मी आता काय करू, तर मी म्हटलं हे बघ एक लेकरू तर तुला या टकल्याचं आहे, दुसरं लेकरू म्हटलं तू बोचऱ्याचं पैदा कर आणि दोन लेकरं घेऊन मस्त मस्त भीक मागत बसत जा. आणि आम्ही हसलो, हे मान्य करतो, कारण मग ही ऐकतच नाही आहे तर आम्ही तेच बोलणार आहे ना. आणि मी तिला म्हटलं की तुझा एवढा निरोप मी यूट्यूबवाल्यांपर्यंत पोहोचून देतो, त्याच्यानंतर तुझा माझा संबंध नाही आहे. मग त्याच्यानंतर बोचऱ्याचं आणि त्या सरांचं पण बोलणं झालं, हे प्रूफ आहे तुम्ही म्हणता ना, कारण ती नाही म्हणजे एक्सेप्टच कर एक्सेप्टच करायला तयार नाही की हे जे आहे हे सत्य आहे, पण हे सत्य आहे आणि याचे गवाहीदार बरं मी एकटी वाईट अशी, कुलदीप सर झाले, वैशाली ताई झाले, जे जे हिच्या चॅनलवर दिसले ते लोक कुठं आहेत? सर्वांना हिचं खरं रूप दिसलेलं आहे, सर्वजण वेगळे वेगळे झालेले आहे. हां, मग ते झालं. मग हिने दुसऱ्या दिवशी त्या सरांना धमकी दिली की तुम्ही दोघं माझ्यावर काल हसले ना म्हणे, त्याच्यामुळं म्हणे मी म्हणे आता तुमच्या दोघांवर केस करते.
मग आम्ही म्हटलं बेस्ट ऑफ लक, कारण हिने मला व्हॉट्सअपला पण मेसेज केला होता मी तुमच्यावर केस करते. मग मी हिला थंब पाठवला, मी हिला काही नाही बोलले, हिने मला भरपूर व्हॉट्सअपला मेसेज पाठवले होते. मी तुम्हाला लागलं तर स्क्रीनशॉट पण लावून देईन माझ्या बाजूला. तर भरपूर मेसेज पाठवले आणि हिची काय घाणेरडी सवय आहे ना, ब्लॉक करते अनब्लॉक करते, ब्लॉक करते अनब्लॉक करते, मेसेज पाठवते दुसऱ्या दिवशी डिलीट करते. हिचा हा खेळ चालू असते. मला असं वाटते कर नाही तर डर कशाला असावा, एक तर ब्लॉक कर एक तर अनब्लॉक कर, आणि बोलते तर मग लक्ष ठेवत जा आपण काय बोललो आणि काय नाही. तर मी म्हटलं बेस्ट ऑफ लक. मग ते झालं. मग हिने तिथं गेली, सर दोन मुलींना घेऊन गेली, दोन मुलींना काय पट्टी पळवली. त्या मुलींना म्हणे की तुम्हाला म्हणे मी शे इथं शिर्डीला नेते, भोजन करून देते म्हणे, आपण शिर्डी फिरू, नंतर आपल्या रात्रभर घरी राहू म्हणे आणि दुसऱ्या दिवशी आपण सामान भरू. परंतु त्या मुलीने पण मला सांगितलं की हिच्या गाडीमध्ये बोचऱ्याने एका बॅगमध्ये कोयता वगैरे पण दिला होता आणि यांना सांगत होता की त्यांनी जर जास्त केलं तर डायरेक्ट त्यांना मारणं सुरू करा, कारण पुरुषाने जर महिलेवर हात उचलला तर त्याची केस त्याची केस होते, परंतु महिलांनी आत्मरक्षणासाठी जर पुरुषावर हात उचलला तर त्याची केस बनत नाही. परंतु तिथं गेल्यानंतर त्या मुलींना दिसलं की तो व्यक्ती काहीही करत नाही आहे. हिने अक्षरशः भरपूर शिवीगाळ केली, खूप काही बोललेली आहे. किन्नर समुदायाबद्दल सुद्धा हिने शिवीगाळ केलेली आहे की तू साडी घाल, तू साड्या वाजव, असं तसं त्या रेकॉर्डिंगमध्ये तुम्ही बघितलेलंच आहे. तरीसुद्धा त्या मुली चूप बसल्या आणि त्या कळालं होतं की चुकीच्या व्यक्तीसोबत आपण आलेला आहोत, बरोबर. नंतर मग हिने सामान वगैरे भरलं. सामान भरल्यानंतर पोलिसांची सुद्धा हिने फसवणूक केली, म्हणजे एकशे बारावर कॉल लावत होती आणि सांगत होती मी इथं आहे तिथं आहे. हे गेल्यानंतर मग पोलीस आले आणि पोलिसांना त्या म्हणजे त्या तिच्या नवऱ्याने सर्व व्हिडिओ वगैरे दाखवले, कारण त्यांनीसुद्धा पुराव्यासाठी व्हिडिओ काढून ठेवले होते. त्यांनी दाखवलं की हिने येऊन तिथं कसा धिंगाणा घातला, काय दाखवला, आणि त्यांनी ते पण दाखवलं की तिने कम्युनिटीला टाकलेलं आहे की पोलिसांनी पैसे खाल्ले, मी त्यांची वर्दी उतरविणार, ते पण दाखवलं. तर त्याच्यामुळे तिथले पोलीस पण हिच्यावर चिडलेले आहेत, कारण आपण आपल्याकडे जर पुरावा असेल तर आपण बोलावं की पोलिसांनी पैसे घेतले, पुरावा नसेल तर विनाकारण त्यांची बदनामी नाही करायची ना. तर ते झालं. त्याच्यानंतर मग हिच्या नवऱ्याचा मला कॉल आला आणि हिचा नवरा म्हणतो की बाबा मी तुम मी तुमचं नाव सांग सांगत आहे, म्हणजे त्यांनी दुसऱ्या दिवशी मग पोलीस स्टेशनमध्ये गेले, कारण ही गाडी पण घेऊन गेली होती. तर ते बोलले ताई मी पोलीस स्टेशनमध्ये आहे आणि मी बोचरे आणि हिचं नाव टाकत आहे की हे माझी गाडी घेऊन पळाले आणि मग मी तिथं तुमचं पण नाव सांग टाकतो. मग मी म्हटलं बेस्ट ऑफ लक, तुम्ही माझं नाव टाका, शेवटी मी तिथं येणार, जे खरं आहे तेच सांगणार आहे. कारण या व्यक्तीचा साथ मी एकाच गोष्टीसाठी सोडलेला आहे की हे व्यक्ती म्हणत होती मी नवऱ्याला डायव्हर्स देते, दुसऱ्या दिवशी मी आळंदीला लग्न करते. एका व्यक्तीचं सुद्धा नाव घेतलं होतं की मी बोचऱ्याला घेऊन त्या व्यक्तीच्या घरी गेली होती, ती व्यक्ती मला फुल सपोर्ट करणार आहे त्याच्यामुळं, आणि मला पण बोलली होती तुम्ही पण साईन करायला या. तर मी म्हटलं मी सर्व काही करणार पण मी साईन वगैरे करायला येणार नाही, कारण हीच काही काला अगोदर मला म्हटली होती की ताई माझ्या बाजूने तुम्ही व्हिडिओ टाका, नाहीतर हा श्रद्धा हत्याकांडसारखे म मा श्रद्धा हत्याकांडसारखं माझा पण गेम करून देणार, माझ्या पण मागे कोणी नाही, तर तुम्ही माझ्यासाठी व्हिडिओ टाका. वारंवार मी हिच्यासाठी व्हिडिओ टाकला, हिला सपोर्ट केला. ठीक आहे, मग ते झालं. मग मी हिला कॉल केला की बाबा तुझा नवरा माझं नाव घेत आहे, मी काय करू? तर ही बोलली त्याला तुम्ही घाबरू नका. आणि हिने पण ही माझ्या माझ्याकडे ती पण रेकॉर्डिंग आहे. आणि रेकॉर्डिंग असण्याचं कारण एकच आहे, कारण कसं आहे ना की कोणालाच विश्वास आणि रेकॉर्डिंग करण्याचं कारण एक की मला हिच्यावर विश्वास नव्हता, ही कधी दगा देणार हे मला माहिती होतं, म्हणून मी प्रत्येक रेकॉर्डिंग करून ठेवलेली आहे. नंतर मी माझ्या फुरसतनुसार दाखवणारच आहे. कोणत्याही पोलीस स्टेशनला गेल्यानंतर जे पुरावे आहेत ते मी तिथं दाखवणारच आहे, बरोबर. तर ते झालं. त्याच्यानंतर आताचा विषय की मला तिने असं बोलली मी सुद्धा, तर त्या कारणाने मी हिच्या प्रत्येक रेकॉर्डिंग करून ठेवलेले आहे. आता या गोष्टीवर ज्या लोकांना विश्वास ठेवायचा असेल ते ठेवा, परंतु संबंधित व्यक्तीला माहिती आहे याच्यात किती सच्चाई आहे आणि किती खोटेपणा आहे. ठीक आहे, ते झालं. मग मी हिला म्हटलं होतं आता पुढं काय करायचं आहे ते सांग, तरी मी तिला सांगितलं होतं. आणि अजून एक गोष्ट, हिला जर एवढा मार लागलेला होता तर ही दुसऱ्याच दिवशी त्या व्यक्तीसोबत पुण्याला कशी गेली? ही म्हणते माझ्या हातात एक रुपया नाही आहे, मग या व्यक्तीने पन्नास हजाराचा मोबाईल घेतला कसा? हां, हिने ॲडव्हान्स रूमवाल्याला दिला कसा? ह्या गोष्टीचा तुम्हीच विचार करा. म्हणजे नुसतं खोटं बोलणं चालू आहे. मग मी हिला सांगितलं होतं ठीक आहे, जे झालं ते झालं, तुला वेगळं राहायचं आहे तर तू राहा, कोणासोबत राहायचं ते राहा, इथून पुढे आमचे कुठेही नावगाव घ्यायचं नाही, आमचा तुझा काही संबंध नाही आहे. आणि मी तिला म्हटलं होतं शक्य ते तेव्हा मी तिला वारंवार सांगत होती की माझे व्हिडिओ डिलीट कर, एकच सांगत होती. मग ते झालं. त्या दिवशीसुद्धा एक तास ती बोलली माझ्याजवळ, ती पण रेकॉर्डिंग आहे. परंतु मी आता यूट्यूब यूट्यूब रेकॉर्डिंग रेटो रेकॉर्डिंग खेळणार नाही आहे. ज्यांना जे करायचं आहे ते करू शकता, कारण मी सुद्धा ऑलरेडी केलेलं आहे. मी सुद्धा माझ्या केसमध्ये या व्यक्तीचं नाव टाकलेलं आहे की संबंधित व्यक्तीने या व्यक्तीला मैत्रीण म्हणून माझ्या आयुष्यात पाठवलं आणि पुरावे घेतले आणि आता त्या व्यक्तीने तिचा म्हणजे त्या व्यक्तीच्या बाजूने बोलत आहे. माझ्या केसमध्ये पण तुझं नाव आहे, तू टेन्शन घेऊ नको, कारण मी आधीपासून तुला सांगितलं होतं की या व्यक्तींपासून दूर राहा, यांचं माझं पटत नाही, जे काही आहे मध्यंतरी तू त्यांच्याकडे पण गेली होती तर मी तुला सांगितलं होतं तुला त्या व्यक्तींच्या का संपर्कात जायचं आहे तर मला कॉल मेसेज करायचा नाही, मी तुला आधी पण सांगितलं होतं. ठीक आहे, तर ते झालं. मग मी हिला हे पण सांगितलं होतं की तू आता जेव्हा व्हिडिओ टाकायला सुरुवात करशील तेव्हा व्यवस्थित टाक, कोणाला काही बोलू नको, सासू सासऱ्यांना पण काही बोलू नको आणि आम्हाला पण काही बोलू नको, नाही तर मग ज्या दिवशी तू आमचे आम्हाला शिवीगाळ करशील तर आम्हालासुद्धा तुझ्या बाजू म्हणजे आमच्या सफाईमध्ये बोलावंच लागणार. तर ते झालं. तर त्याच्यानंतर हिने हिची सुरुवात केली आणि हिने डायरेक्ट म्हणजे व्हिडिओमध्ये आम्हाला टोमणे मारायला सुरुवात केली की कोणी कोणाचं नसते, मानलेल्या नात्यांनी धोका दिला, असं तसं जे जे आहे ती बोलायला सुरुवात केली. आणि व्हॉट्सअपला पण मला मेसेज करत होती की तुम्ही असे आहात तसे आहात, खूप काही. मी तिला कधीच रिप्लाय केला नाही, नाही तर तिने दाखवा की मी तिला व्हॉट्सअपला कधीतरी व्हॉइस रेकॉर्डिंग पाठवली किंवा मी तिला कोणत्या गोष्टीला रिप्लाय केला. मी फक्त पुरावे गोळा करण्याचे काम करत असते.
ते झालं. त्याच्यानंतर मग सुर मी इन्स्टाला हिला म्हटलं की बाई माझे व्हिडिओ डिलीट कर तू आता, नाहीतरी आम्हाला म्हटलेलं आहे कोणी कोणाचं नसते. तर मग आणि मला थर्ड क्लास वगैरे खूप काही बोलली होती ती लाईव्हमध्ये, तर म्हणून मी तिला रिक्वेस्ट केली की माझे व्हिडिओ डिलीट कर. तर मला ती म्हणे मी व्हिडिओ डिलीट करत नाही, एकदा अपलोड झालेला व्हिडिओ डिलीट होत नसतात. ती मला सांगत आहे यूट्यूबला व्हिडिओ डिलीट के अपलोड केलेला आपण एका सेकंदात डिलीट करू शकतो. तर मला ती उल्लू बनवत होती. ती माझ्या चरित्र्यावर गेली म्हणून मी तिच्या चरित्र्यावर गेली. ती माझ्या मुलांबाळापर्यंत गेली पण मी तिच्या मुलांबाळांपर्यंत गेली नाही. मी फक्त तिला तेच प्रश्न विचारले जे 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 तिने मला तिकडून हे केले. ती म्हणे तुमचं किती चरित्र चांगलं आहे. म्हटलं माझं चरित्र किती चांगलं आहे ते मला माहिती आहे. म्हटलं मी कायदेशीररित्या दोन नवरे केलेले आहेत, तुझ्या चरित्रासारखं नाही. म्हटलं नवरा असताना दुसरा ठेवला किंवा तिसरा ठेवला, हेच उत्तर येणार ना. ही म्हणे माझा नवरा नामर्द आहे. तर मी तिला विचारलं की नामर्द आहे तर मग मुलगा कोणाचा आहे? इथंही काही माझं चुकलेलं नाही आहे. मग हिने कुठंही जायचं कुठंही जायचं आणि जे करायचं आहे ते करू शकता, कारण मी पण आता कोणाला घाबरणार नाही, कारण कर नाही तर डर नाही, बरोबर. आणि फक्त हिचं एकच सुरू आहे की हे सर्व खोटं आहे खोटं आहे, म्हणून मी तो दुपारी एक व्हिडिओ टाकलेला आहे, बरोबर. आणि ज्या कुठं तुम्ही जात आहे, लाईव्ह टाकत आहे, कम्युनिटी टाकत आहे, ते तुमच्यासाठी न्यायालय आहे, तुमच्यासाठी न्यायालय न्यायालय असेल, तो व्यक्ती तुमच्यासाठी न्यायाधीश असेल, पण माझ्यासाठी यूट्यूबवरचं कोणतंही चॅनल न्यायालय आणि न्यायाधीश नाही आणि मी मानत पण नाही काहीच त्यांना. झिरो आहेत माझ्या नजरेत ते, झिरो, बरोबर. मग हिने जिथं तिथं माझ्या नावाची बदनामी करणं सुरू केली. सासऱ्यांसोबत आहे, लफडे आहेत, त्याच्यानंतर काय अजून काही म्हटलं, मागून पुढून सपाट कपाट आहे, भरपूर ही मला बोलत होती की म्हणून ही दवाखान्यात पैसे भरून देते, अशी भरपूर ती मला बोललेली आहे. हां, आणि म्हणून मग मी म्हटलं ही जर माझ्या पर्सनलपर्यंत जाणार आहे, तुम्ही बघू शकता तिच्या भरपूर कम्युनिटी आल्या, भरपूर तिने लाईव्हमध्ये माझी बदनामी केली. ती माझ्या पर्सनलमध्ये गेली नसती ना तर मी सुद्धा तिच्या पर्सनलमध्ये गेली नसती. तिने जर मला मानसिक टॉर्चर केलं नसतं तर मी तिच्या चॅनलला स्ट्राईकसुद्धा दिला नसता. बरं, स्ट्राईक बसल्यानंतर मग मला म्हणते मला माफ करा, मुलासाठी माफ करा, मुलासाठी माफ करा. म्हणजे तुला मुला मुलगा आहे तुझा हे समजते, मग आम्हाला मुलं बाळं नाही आहेत काय? मग तुला पण समजायला पाहिजे की यांच्या मागं पण कोण नाही, याला पण यांना पण त्रास होतो. एवढा तुला जीव लावला त्याचा मला शेवटी तू काय दिला? आणि मी तुला वारंवार सांगत होती की मी प्रत्येक व्यक्तीला जीव लावते, त्याला प्रत्येक गोष्टी सपोर्ट करते, नंतर तोच माझ्यावर उलटा होतो. त्याच्यामुळे तू तरी अशी कर्जो नको. आणि अजून सांगितलं होतं की यूट्यूबच्या प्रत्येक व्यक्तीपासून दूर राहाजो. इथं कसं आहे की पहिले म्हणतात माझं माझं, आणि भांडणं झाले की तुझी रेकॉर्डिंग आणि तुझे स्क्रीनशॉट. मी पण त्यातलीच आहे, मी यांच्यापासूनच शिकलेली आहे सर्व. कारण एकदा माझ्यावर हीच वेळ आली होती की माझ्याकडे कोणाचं स्क्रीनशॉट नव्हता, कोणाचीच रेकॉर्डिंग नव्हती, त्याच्यामुळे मला दोषी साबित करण्यात आलं होतं. परंतु मला माहिती आहे की माझं तसं काहीच नव्हतं. आणि जी व्यक्ती ज्या व्यक्तीच्या बोलण्यावर तू विश्वास ठेवत आहे ना की माझं एक्स्ट्रा अफेअर होतं, बॉससोबत होतं, जे काही तू कम्युनिटीला छापलेलं आहे ना तर चल, तुला मी ओपन चॅलेंज करत आहे की त्या व्यक्तीकडून ते पुरावे घे आणि तुझ्या चॅनलवर टाक. मी आज म्हणजे तू पुरावे टाकले की लगेच मी स्ट्राईक मागं घेते. चल, कारण कर नाही तर डर नाही. तू कपड्याप्रमाणे जर नवरे बदलले तर आम्हाला काही करावं लागत नाही. फक्त एकच सांगणं आहे, तू नवीन चॅनल उघडलेलं आहे ना, तिथं तू तुझं डेली रुटीन टाक, काय टाकायचं काय टाक, परंतु आमच्याविषयी तिथं अजिबात घेऊ नको. मानलेली नाते नको म्हणू. आणि मानलेली नातं लोकांना माहिती आहे तू आम्हालाच म्हणतो, तर त्याच्यामुळं तू डायरेक्ट नाव घेऊन म्हणू की मी या व्यक्तीला बोलत आहे, त्या व्यक्तीला बोलत नाही. तुझं ते बोलणं थर्ड क्लास बायांची नावं नका घेऊ अशा, मग त्या थर्ड क्लास लोकांच्या घरी तू आली कशाला, खाल्लं कशाला, कपडे कशाला घातले इथं येऊन? हं? असं म्हणतात खाल्लेलं काढावं नाही, परंतु तुझ्यासारखे हरामखोर लोक भेटले ना तर काढावंच लागते. अजून खूप काही आहे, खूप काही आहे. हिचे एवढे पुरावे आहे ना, जर सांगायला बसलो ना तर खूप काही हिचे कारण आम्हाला माहिती आहेत. म्हणून मी सांगते की बाकीच्या लोकांचं मी स्पष्टीकरण देत बसणार नाही आहे. हा व्हिडिओ पडल्यानंतर तो व्हिडिओ मी डिलीट करत आहे, याच्यासाठी नाही की मी घाबरली म्हणून. पुन्हा एकदा सांगते, याच्यासाठी नाही की मी घाबरली म्हणून. मला लोकांच्या माझ्या जवळच्या मैत्रिणीचे कॉल येत आहे की ते शिवीगाळ जे आहे चॅनलवरती ते बंद कर, आधी ज्या चुका झालेल्या आहेत त्या पुन्हा पुन्हा करू नको. तुला जे सांगायचं आहे तुझं मत ते चांगल्या भाषेत तुझ्या चॅनलवर टाक, बाकी कोणालाही स्पष्टीकरण देत बसू नको. आणि तुला एकच सांगणं आहे, आताही तुला वेळ आहे. जे लोक तुला आज पुराव्यासाठी जवळ करत आहे, उद्या तू पुरावे दिले नाही, त्याच्या त्यांच्या साथीला राहिली नाही ना, तर तेच लोक तुझे रेकॉर्डिंग आणि स्क्रीनशॉट लावून तुला धमक्या देणार आहे. आणि ही माझं तुला म्हणजे सल्ला आहे, आणि ही वेळ तुझ्यावर लवकरच येणार आहे, कारण त्या तिथं जो व्यक्ती मदतीला गेलेला आहे ना तो बांधून घेत जाते एकदम, त्याचे पुरावे तिथं सेव्ह राहतात. आणि नंतर तो काही त्या व्यक्तीच्या सपोर्टला बोलला नाही, त्यानं म्हटलं तसा नाचला नाही की मग चल तुझा आम्ही बाहेर काढतो. आणि ती वेळ तुझ्यावर लवकरच येणार आहे स्वामी कृपेने. ठीक आहे, तर मला एवढंच सांगायचं होतं की माझा उद्देश हाच होता. ही माझ्या पर्सनलमध्ये गेली नसती तर मी हिच्या पर्सनलमध्ये गेली नसती. जे पुरावे आहेत ते सत्य आहेत आणि ज्या व्यक्तींकडे माझे पुरावे असतील ना त्यांनी बिनधास्त टाकावे. ठीक आहे. आणि मला कायदेशीर तुझ्यावर हे केस होणार ते केस होणार, मला धमक्या देऊ नका, हात जोडून विनंती करते. कारण आज ऑलरेडी आधी धमक्या देऊन देऊन तुम्ही एक लाखापर्यंतचे चॅनल केलेले आहेत. या महिन्यात अटक होते, त्या महिन्यात अटक होते, आता अटक होते, त्या अटक चार जिल्ह्यातून केस झाली, पाच जिल्ह्यातून केस झाली, परंतु अजूनपर्यंत सांगते आणि करे तुला पण सांगते, कोणत्याही पोलीस स्टेशनमध्ये जाशील माझे दोन्ही नंबर दे, दोन्ही दोन्ही नंबरवर व्हॉट्सअप आहे, दोन्ही नंबरवर कॉलिंग आहे आणि दोन्ही नंबरवर मी नेहमी रिचार्ज करत असते. रात्री बाराही वाजता कॉल आला तर मी उचलत असते. त्याच्यामुळे हे अफवा नका उडू की ह्या पोलीस स्टेशनमधून फोन येत आहे, त्या पोलीस स्टेशनमधून फोन येत आहे, तो उचल. ठीक आहे, अफवांचा बाजार उडवू नका.
जे तुमच्याकडे पुरावे असतील ते बिनधास्त टाका, कारण माझं असं काहीच नाही आहे की जे समोर आल्यानंतर मला त्रास होणार किंवा भीती लागणार, बरोबर. तर चलो बाय बाय सर्वांना. तर करे तुला एकच सांगणं आहे, तुझ्या आयुष्यात तुझी आई घाल तिकडं, एक सोडून शंभर कर, तुझा अधिकार आहे, आम्हाला माहिती आहे, आमचा तो अधिकार नाही, तुझा अधिकार आहे. परंतु उद्या चालून असं म्हणू नको त्यांनी मला सांगितलं होतं पण मी समजले नाही. आता पुन्हा म्हणू नको याने धोका दिला, तिने धोका दिला, त्यानं धोका दिला, बरोबर ना. आणि चला आता बस एवढंच. तर ज्या लोकांना विश्वास ठेवायचा असेल त्यांनी विश्वास ठेवा, ज्यांना हा व्हिडिओ चुकीचा वाटत असेल त्यांनी डिसलाईक करून रिपोर्ट मारून जाऊ शकता. ठीक आहे, हा हिच्या विषयावर शेवटचा व्हिडिओ, कारण मी माझं कायदेशीर केलेलं आहे की ही व्यक्ती वारंवार माझं नाव घेत आहे, जे काही आहे ते तुला उद्या परवा येणारच कॉल करेल, तुझं आणि बोचऱ्याचं दोघांचं नाव टाकलेलं आहे. तर त्याच्यामुळं ठीक आहे, कारण मी त्या दिवशी पण केलं होतं आणि आज दुपारपासून मी घरी नव्हते, त्याचं हेच कारण होतं की मी होती पोलीस स्टेशनला. कारण कसं आहे, हे लोक ना, काही लोक असे आहेत ना ते की ते व्हिडिओद्वारे मानतच नाही, ऐकतच नाहीत ते व्हिडिओद्वारे. जेव्हा त्यांना पोलिसांचा कॉल जातो तेव्हा ते जरा लिमिटमध्ये राहतात, कारण पोलीस डायरेक्ट म्हणतात की जे काही आहे तुमचं आपसात निपटवा, नाही तर एकमेकांवर केस करा. त्याच्यामुळं बघ बाई तुला काय करायचं आहे, तो कोणासोबत राहायचं, काय तुला करायचं आहे तू कर, परंतु इथून पुढे माझं नाव कुठेही घेऊ नको आणि जे तू माझ्यावर आरोप लावलेले आहेत ते सिद्ध करून दे, त्याचे पुरावे दे. आणि बाकी माझा पुरावे द्यायचा प्रश्न राहिला तर ते तर मी वारंवार देत आहे, त्याच्यामुळं मला आवश्यकता नाही. तुला मी पुरावे दाखवले माझ्यासाठी तेवढंच पुरेपूर आहे. जर तुला इथं पुरावे द्यायचे नसतील तर तू माझ्या व्हॉट्सअपला सुद्धा पुरावे पाठवू शकतो, बरोबर? ठीक आहे. तर कसं मी एक म्हणजे आता दीड वर्ष एक वर्षापूर्वी जी केस केली होती ती कोर्टात लागलेली आहे, माझ्या कम्युनिटीला पण त्याचा चार्जशीटचा नंबर आहे. तर त्याच्यामध्ये अजून हिच्या कारनाम्यामुळे हिचं आणि बोचऱ्याचं नाव ॲड झालेलं आहे. ही तुझ्यासाठी गुड न्यूज आहे. ठीक आहे, तर चला बाय बाय सर्वांना, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि उरलेलं मी लाईव्हमध्ये शेअर करणार आहे आणि तो व्हिडिओ मी आता डिलीट करत आहे. ठीक आहे, बाय बाय सर्वांना.